पथनाट्याद्वारे आपण माझी वसुंधरा यांना आपण या विषयावरती पथनाट्य आपण आता सादर करत आहोत. अलाइड संस्था इंदोर यांच्यातर्फे आपण या पथनाट्याचं सादरीकरण करत आहोत. सुरू करा.
आजा भाई जल्दी से आ चल के आ चल के,
आजा भाई जल्दी से आ चल के
आ चल के, नुक्कड़ का नाटक फुकट का नाटक, फुकट का नाटक, देख दिल से देख दिल से, चल के आ चल के, देख देख तमाशा देख,
नुक्कड़ का नाटक आजा भाई जल्दी से आ देख देख तमाशा देख,
अरे देख देख तमाशा देख,
अरे देख देख तमाशा देख,
नुक्कड़ का नाटक फुकट में देख,
अरे नुक्कड़ का नाटक फुकट में देख,
नुक्कड़ का नाटक दिल से तू देख,
अरे नुक्कड़ का नाटक दिल से देख,
आजा भाई जल्दी से आ चल के आ चल के,
आजा भाई जल्दी से आ चल के आ चल के, अरे उजळून आलं आभाळ रामाच्या पारी,
अरे उजळून आला आभाळ
रामाच्या पारी,
आणि गाव जागवितारी स्वारी, गाव जागवितारी मुक्ताला मुक्ता बला हो गया ओ लैला, ए तुझ्या माईला,
वासुदेवाची ए बैला, ए
सॉरी महाराज सॉरी.
हा बरं, मी काय म्हणतो, आपल्या राज्याची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती फार बिकट आहे महाराज.
हा?
अहो म्हणजे परिस्थिती फार बिकट आहे महाराज.
काय म्हणता?
अहो आपल्या राज्यातील लोकांनी फक्त आपल्या राज्याचेच नाही तर संपूर्ण देशाची अवस्था एकदम खराब करून टाकली महाराज.
काय म्हणता? अहो पण ती कशी काय?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
अरे याला राजा कोणी केला रे?
ए!
चला महाराज मी तुम्हाला दाखवतो.
चला!
कचरे
वाले, कचरा तू डाल,
भोली सी सूरत आंख में मस्ती, दूर खड़ी शर्माए. हाय हाय. विजू, अगं लवकर डब्बा कर ना, मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
हे घ्या.
अरे वा, एवढा लवकर डब्बा झाला. बघूया भाजी कसली केले. ई! अगं भाजी आहे की कचरा आहे? हा कचरा खाऊ मी?
आधी हा कचरा नेऊन त्या डब्यात टाका. दोन दिवस झाला कचरेवाली येऊन.
अगं कचरा टाकायला कचरेवालीची काय गरज आहे? हे बघ, आपल्याकडे प्लास्टिकची पिशवी आहे ना, त्याच्यात हा कचरा टाकायचा आणि असा गोल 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 बाहेर टाकायचा. हा बघा असा.
ए!
काय केलंस? हा, कचरा टाकला?
कचरा टाकला.
अरे ही कचरा टाकायची जागा आहे का?
हो.
हा हा? आणि कचरा टाकला तो टाकला, कशात टाकलास? प्लास्टिकच्या पिशवीत. हा, अरे प्लास्टिक वापरणं हा कायद्यानं गुन्हा आहे, माहित आहे की नाही? पाच हजार रुपये दंड आहे.
पाच हजार रुपये दंड?
मग तुला माहित आहे की नाही, वरून कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे प्लास्टिक वापरू शकू न वापरायचं नाही. काय माहिती आहे तुम्हाला प्लास्टिक आपल्याला का वापरायचं नाही? कारण प्लास्टिक आहे ना, हे वर्षानुवर्ष सडत नाही, म्हणून प्लास्टिक वापरायचं नाही. बरं ते ठीक आहे, तू प्लास्टिकच्या पिशवीत कचरा टाकलास, पण तो कसा टाकलास? हा, दोन्ही मिक्स करून. अरे महानगरपालिकेच्या ज्या उपक्रम आहेत, म्हणजे तुला सांगतो स्वच्छता अभियान, ठीक आहे, स्वच्छ सर्वेक्षण, हे तुला माहित आहे की नाही?
नाही.
नाही माहित. अहो यांना स्वच्छ सर्वेक्षण माहित नाही, स्वच्छता अभियान माहित नाही. अरे इकडे जेवढी लहान लहान मुलं आहेत ना, या सर्वांना माहित आहे. अरे पालिका आपल्यासाठी केवढे उपक्रम राबवते, माहित आहे की नाही तुला?
नाही माहित हो.
पण तुला माहित नसणारच, मला माहित आहे. तुला सांगतो, हे जर उपक्रम पाहायचे असतील ना, तर आपल्या महानगरपालिकेचं एक फेसबुक पेज आहे किंवा आपला इन्स्टा I D आहे, त्याच्यावर तुम्हाला ही माहिती सहज उपलब्ध होते.
सहज?
मग काय, तुला थोडक्यात मी सांगू का, आपल्या सोसायटीत दोन डबे असतात बघ, बरोबर?
हा हा, दोन डबे असतात, मी बघितले का.
कोणता कोणता असतो?
एक हिरवा आणि एक दुसरा कोणता असतो?
दुसरा निळा असतो.
हा हा, हिरवा आणि निळा दोन डबे असतात.
हा, बरोबर की नाही?
हा,
दोन डबे असतात की नाही?
हो हो हो,
जरा जोरात बोला. तर त्या दोन डब्यामध्ये कोणता कचरा टाकायचा हे मी तुला थोडक्यात सांगतो. म्हणजे काय माहिती आहे, जो निळा कलरचा डब्बा असतो ना, त्याच्यामध्ये आपण सुका कचरा टाकायचा. कोणता कचरा? आता सुक्या कचऱ्यामध्ये आपण काय काय टाकू शकतो? तर कागद असेल, रबर असेल, टायर असेल, प्लास्टिक असेल, कपडे असतील, स्टेशनरीशी रिलेटेड जेवढ्या पण गोष्टी असतील त्या आपण कशात टाकायच्या?
सुक्या कचऱ्यात. हा,
आणि तो सुका कचरा कोणत्या रंगाच्या डब्यात टाकायचा आहे? निळ्या रंगाच्या डब्यात.
निळा.
ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरा डबा कोणता आहे मंडळी? हिरवा. हिरवामध्ये आपण कोणता कचरा टाकू शकतो? ओला. ओलामध्ये आपण काय टाकू शकतो? तर शिळं अन्न असेल, भाज्यांची सालं असतील, भाज्यांची देठं असतील, किंवा समजा आपण जर नखं कापली, आपले केस असतील, किंवा आपण संडेला काय करतो, कोंबडी आणतो, मच्छी खातो, त्याचे हाडं असतील, काटा असतील, ते आपल्याला त्या ओल्या कचऱ्यात टाकायचे. इतकंच नव्हे तर आपले केस असतील, आपली नखं असतील, हे सुद्धा. म्हणजे तुला सरळ सांगू का, जो निसर्ग निर्मित आहे ना तो ओला कचरा, आणि जो मानव निर्मित आहे तो सुका कचरा.
अहो खूप सोपं सांगितलं तो तुम्ही.
हा हा
पवार साहेब माफ करा, ह्यावेळी जी चूक झाली ना ती इथून पुढे कधीच होणार नाही.
हा
आजपासून आम्ही कचऱ्याचं वर्गीकरण करू आणि हा कचरा हा कचरा कुंडीतच टाकू.
हा हा तर तुम्ही सगळे पण टाकणार की नाही? हा, तर बोला मग, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मंगलमूर्ती. ताई, आपण आपल्या बाप्पाचं विसर्जन घरी का केलं नाही? म्हणजे इथे आपण सार्वजनिक तलावाजवळ का आलो? कारण आपला हा बाप्पा पीओपीचा आहे, मातीचा नाही बाळा. अगं ताई, पण पीओपीच्या मूर्तीसाठी जर आपण हे विसर्जन इथे केलं तर तलावाचं पाणी प्रदूषित होईल ना, आणि त्यामुळे पर्यावरणाची हानी पण होईल. आणि ताई, तुला माहितीये, आमच्या शाळेतल्या बाई ना नेहमी सांगतात की आपल्या निसर्गाची काळजी घ्यायला हवी, आपल्या वसुंधरेला जपायला हवं, झाड.
झाडे लावायला हवी, झाडे जगवायला हवी, कारण माहितीये, हा झाडच आपल्याला जगण्यासाठी स्वच्छ ऑक्सिजन देतात. आणि ताई, या पीओपीच्या मूर्तींसाठी आपण ना कृत्रिम तलाव तयार करून त्याचं विसर्जन करू शकतो की.
होय ना, तरच आपली ही वसुंधरा स्वच्छ आणि सुंदर आहे आणि आपली ही वसुंधरा
हरित वसुंधरा होईल.
आपल्या वसुंधरेला प्लास्टिक मुक्त करा आणि इतरत्र थुंकू नका.
कचऱ्याचं वर्गीकरण करा आणि कचरा कचरा कुंडीतच टाका.
जलप्रदूषण टाळा आणि निसर्ग समतोल पाळा, तसेच आपले तलाव स्वच्छ आणि सुंदर ठेवा.
तर मंडळी, ऐकलं का? आपल्या महानगरपालिकेने एवढे छान छान उपक्रम राबवले आहेत, तर त्याला सहकार्य करा, आपल्या पालिकेला सहकार्य करा आणि कचरा हा कचरा कुंडीत टाका, तोही वर्गीकरण करून. इतकंच नव्हे तर इतरत्र थुंकू नका, थुंकल्याने बरेचसे रोगराई पसरते. त्यामुळे प्लास्टिकचा वापर हा टाळा, कारण प्लास्टिक वर्षानुवर्षे हे सडत नाही. ठीक आहे. आणि आपल्या या वसुंधरेला स्वच्छ वसुंधरा आणि हरित वसुंधरा म्हणून घोषित करा. तर बोला, भारत माता की भारत माता की वंदे वंदे धन्यवाद.
जय! जय! मातरम! मातरम!
खूपच छान झालेलं आहे पथनाट्य. आता
लोकांना स्वच्छता कळतच नाही.
महत्त्वाचा भाग आहे आणि लोकांना त्याचंच महत्त्व कळत नाही.
पर्यावरण हे स्वच्छ ठेवणे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. त्याच्याने आपण निरोगी पण राहू शकतो. हे लक्षात येत नाही आहे माणसांच्या.
घाण करतात. अरे, आपल्या महाराष्ट्रात जर अशी आपण घाण केली तर कसं होणार? आपण आपला भारत देश खूप स्वच्छ ठेवला पाहिजे, हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. पशुसंवर्धन आणि पर्यावरण हे स्वच्छ ठेवणे ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण आपलं घर, आपला परिसर सदा स्वच्छ ठेवला तर आपोआप सगळी सृष्टी स्वच्छ होईल. धन्यवाद. पहिल्यापासून मी आभार मानते आणि मी आज वसुंधरा दिनाच्या निमित्ताने आज वसुंधरा दिनाच्या निमित्ताने शपथ घेते की शपथ घेते की आपल्या मातृभू मातृभू वसुंधरेचे संरक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे. हे माझे कर्तव्य आहे. निसर्गाची निसर्गाची आणि पर्यावरणाची जोपासना आणि पर्यावरणाची जोपासना करण्यासाठी करण्यासाठी मी सदैव सज्ज राहील. मी सदैव सज्ज राहील. स्वच्छ, स्वच्छ, सुंदर, सुंदर आणि निरोगी पर्यावरण आणि निरोगी पर्यावरण निर्माण करण्यासाठी निर्माण करण्यासाठी मी माझा पूर्ण सहभाग देईन. मी माझा पूर्ण सहभाग देईन. ही पृथ्वी ही पृथ्वी सुरक्षित, सुरक्षित, शाश्वत शाश्वत आणि समृद्ध बनविणे आणि समृद्ध बनविणे हेच माझे ध्येय राहील. हेच माझे ध्येय राहील. जय हिंद. जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिवस आहे आणि अमेरिकेत त्यावेळी याची सुरुवात झाली, परंतु आपल्या भारतामध्ये या धरतीला आई मानणारे आपण पूर्वीपासून आपली परंपरा आहे, ऋषीमुनींच्या काळापासून आहे. आणि तिथे जरी अमेरिकेत सुरुवात झाली बावीस एप्रिल, तरी भारतीय म्हणजे भारतात आपले लोक तीनशे पासष्ट दिवस वसुंधरा दिवस हा पाळला जातो आणि खरं म्हणजे आपणही पाळला पाहिजे. पथनाट्य अतिशय चांगलं आहे. खूप त्याचा म्हणजे मी स्वतः डोळ्यात बघितलं की पिशव्या कशा फेकतात, ओव्हरहेड वायरला टांगलेल्या असतात पिशव्या, अशाही प्रकारे पिशव्या त्या फेकल्या जातात. खरं म्हणजे महापालिका आपलं काम करते, पण नागरिकाचा सहभाग याच्यात मोठा. महापालिका पेट्या देते आपल्याला, म्हणजे बकेट देते कचरा टाकण्यासाठी, बोर्ड लावते, अवेअरनेस करते, दंड पिशव्या हे करते, तरी खरं म्हणजे नागरिकाचं काम हे जास्त आहे की त्यांनी स्वतःहून जर शिस्त लावली तर निश्चितपणे याच्यावर चांगला वसुंधरा दिवस आपण खऱ्या अर्थाने साजरा करू. महापालिकेच्या माध्यमातून झाडं मोठ्या प्रमाणात लावली जातात, पण इथे आपले पालकमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी बकुळीची झाडं प्रत्येक हॅलो बकुळीची झाडं प्रत्येक विभागामध्ये, कारण प्रत्येक शासकीय जिल्ह्यामध्ये पाच हजार बकुळीची झाडं लावली पाहिजेत असं त्यांनी आता हे धोरण निश्चित केलं आहे. आणि याही ठिकाणी आपण आपल्या वसई महापालिका क्षेत्रामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये ही झाडं बकुळीची आणि मोठी झाडं म्हणजे आपले जे भारतीय झाडं जी आहेत त्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली पाहिजे. आणि प्रत्येकाने जर ठरवलं मी अस्वच्छ होईल का चुकीचं होईल असं काही करणार नाही, तर निश्चितपणे खऱ्या अर्थाने आपण वसुंधरा दिवसाचं आजचं महत्व आपण जे आपल्या भारतामध्ये संपूर्ण तीनशे पासष्ट दिवस ते खऱ्या अर्थाने आपण.
पाळतो असं होईल. आजच्या या मी उशिरा आलो कारण घरी कार्यक्रम होते दोन तीन, त्यामुळे उशिरा झाल्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती, पण मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आता आपण शपथ घेतली आहेच, त्यामुळे आपल्यापासून सुरुवात करू. देशाचे लाडके पंतप्रधानांनी स्वच्छतेचं मोहीम सांगितलं तर मोठ्या प्रमाणात त्यांच्यामध्ये सुधारणा झाली, खूप सुधारणा झाली, त्यांची प्रायोरिटी आहे. त्यामुळे मी आयुक्त साहेबांना एक विनंती आणखीन करेन की साऊथला पिशव्याच्या मशीन तिथे लावता लावल्यात अशा की मला वाटतं पाच रुपये की दहा रुपयात ते पिशव्याचे दहा रुपयांनी तशा आपल्याकडे काय अवस्था विरार महापालिका क्षेत्रामध्ये कुठे लावता येतील का, त्याचा उपयोग होईल का हेही तपासावं. हे आपले जे स्वच्छता दूत आले त्यांनी चांगलं काम केलं, पथनाट्यानी चांगलं पथनाट्य सादर केलं, महिला बचत गटाने चांगलं केलं, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
धन्यवाद सर. आता वसई विरार शहर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त सर याबाबत दोन शब्द बोलतील.
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमास उपस्थित असलेले आपले आमदार महोदय नाईक साहेब, आपले अतिरिक्त आयुक्त येरवडे साहेब,
तसेच आमचे सर्व उपायुक्त आणि सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, तसेच आपल्या या परिसरातील स्वच्छता दूत, तसेच आपले महिला बचत गट आणि पथनाट्य ज्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सादर केलं असे सर्व पथनाट्यातील कलाकार जे स्वच्छ भारत मिशनमध्ये आपल्याकडे इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन जे टेक्निक आहे शासनाचं, त्याचा वापर करून जनजागृतीचं काम करतात, त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि आज त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पथनाट्य केलेलं आहे. शासनाच्या सूचनांप्रमाणे बावीस एप्रिल ते एक मेपर्यंत आपण हा वसुंधरा सप्ताह सादर साजरा करतो आहे. त्याची सुरुवात आपण या ठिकाणी करतो आहे आणि प्रत्येक दिवसानिहाय आपण काय काय कार्यवाही करायची याच्या सूचना शासनाने
दिलेल्या आहे. त्या पद्धतीने आपण
आहोत. आणि वेगवेगळ्या विषयांचा आढावा ज्यावेळी घेतला तर त्यावेळी आढावा घेत असताना आपण वृक्ष लागवडीचा देखील आम्ही आढावा घेतलेला आहे. आणि या आढाव्यामध्ये साधारणतः आपण एस्टिमेट केले तीस हजार झाडं आपले साधारणतः या पंधरा जूनपर्यंत आम्ही लावणार आहोत. आणि या ठिकाणी सगळा सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्या खड्डे खोदण्याचा कार्यक्रम सुरू करतो आहे. पाच जूनला देखील आम्ही याची सुरुवात करणार आहोत आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण याची सुरुवात करणार आहोत. आणि ते हे सर्व खड्डे जे असतील त्याच्यामध्ये मॅन्युरिंग म्हणजे आपण खत चांगल्या पद्धतीने टाकणार आणि त्याचं देखभाल देखील संबंधित त्या भागातल्या नागरिकांनी करणं याची सुद्धा कार्यवाही आम्ही करतो आहे. आणि ते प्रामुख्याने आपले शहरातले येणारे पाच रस्ते आहेत मोठे, त्या रस्त्यांना एकसारखी चांगल्या पद्धतीने झाडं लावावी, जेणेकरून त्याची सावली देखील नागरिकांना त्याचा उपभोगता येईल उन्हाच्या कालावधीमध्ये, ती देखील व्यवस्था आहे. आणि सर्व भारतीय प्रजातीचीच रोपं आपण झाडं लावतो आहे, म्हणजे इंडिजिनस व्हरायटी. आणि आता जसं आपल्या पालकमंत्री महोदयांचं स्वप्न आहे की ॲटलिस्ट प्रत्येक अर्बन लोकल बॉडीमध्ये पाच पाच हजार ही बकुळीची झाडं देखील लावली गेली पाहिजे, तर तो देखील उपक्रम आम्ही राबवणार आहोत. त्याचप्रमाणे पालकमंत्री महोदयांच्या सूचना अशा आहेत की आपण प्लास्टिकमुक्त हे आपलं शहर केलं पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून देखील आमचं कार्यवाही चालू केलेली आहे. त्यामुळे आपण जे सिंगल यूज प्लास्टिक वापर करतात त्याचे कलेक्शन करणं, त्याच्या दंडाची कार्यवाही करणं. तर मला आमदार महोदयांना देखील हे ठिकाणी सांगायचं आहे की साधारणतः जेवढा दंड आम्ही प्लास्टिकच्या माध्यमातून जमा केलेला आहे तेवढाच महापालिका टाकते आहे. आणि अशा पद्धतीने तीन लाख पिशव्या ह्या कापडी आम्ही तयार करतोय. साधारणतः तीस लाख रुपयापेक्षा जास्त अमाऊंट याच्याकरता आपण ठेवलेली आहे. आणि त्या तयार करून प्रत्येक व्हेंडर जो आहे, म्हणजे प्रत्येक आपले जे ब गावकरी म्हणजे शेतकरी महिला विकतात त्यांच्या शेती उपयोगाच्या वस्तू असतील किंवा उत्पादनं असतील तर त्यांना आपण देणार आहोत. आणि सूचना अशा केलेल्या आहेत की ज्यावेळेस एखादा ग्राहक तुमच्याकडे येईल त्यावेळेस त्याला त्याच्याकडनं दहा रुपये घ्यायचे आणि त्याला ती पिशवी द्यायची, आणि परत तो त्यांच्याचकडे आला आणि त्याचे भाजीपाला किंवा जे काही घेईल तो, मग नॉनव्हेज घेईल, मासे घेईल, इतर काही वस्तू घेईल, तर त्याला त्याने तीच प्लास्टिक तीच पिशवी जर आणली परत त्याला दहा रुपये परत द्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्या प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी होईल, किंबहुना आपल्याला बंदच करायचा आहे. आणि याच्याबाबत शासनाचं धोरण पण फार पक्कं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पालकमंत्री महोदयांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अशा सूचना केल्या आहेत की आपण प्लास्टिक वापरणं तत्वतः बंद करायचं आहे. कारण असं आहे की या प्लास्टिक नदी नाल्यांमध्ये अडकतं, गटारांमध्ये अडकतं, चेंबर्समध्ये अडकतं आणि आपल्या शहराची भौगोलिक परिस्थिती पण अशी आहे की जेणेकरून पाणी इथं साचलं जातं, खाडीचं पाणी येतं, पावसाचं पाणी खूप येतं, त्यामुळे त्याचा त्याला प्रतिरोध करणारे हे आपले प्लास्टिक आहे. नदीमध्ये असेल, नाल्यांमध्ये असेल, किंबहुना गटारींमध्ये असेल किंवा चेंबर्समध्ये असेल, तर त्या दृष्टिकोनातून देखील आपल्याला ह्या पूर परिस्थितीवर थोडंफार नियंत्रण करण्याकरता सुद्धा प्लास्टिकचा वापर कमी पूर्णतः बंद केला तर त्याचा फायदा होणार आहे. या निमित्ताने आपण हे एक मे पर्यंत अनेक कार्यक्रम आपण घेतोय, त्या प्रत्येक कार्यक्रमाला सर्व नागरिकांची, त्या त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांची, आमदार महोदयांची उपस्थिती प्रार्थनीय पण आहे आणि तो आपण चांगल्या पद्धतीने करू. आणि याचा एक चांगल्या पद्धतीने अहवाल देखील आपण शासनाकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे, विभागीय आयुक्तांकडे आम्हाला पाठवायचा आहे, जेणेकरून या वसुंधरेच्या संवर्धनाकरता आपण महापालिका आणि आमचे नागरिक, आमचे पदाधिकारी, आमचे आमदार महोदय, खासदार महोदय हे सर्व काय काय करतायत हे देखील आपल्याला शासन स्तरावर आपल्याला रिफ्लेक्ट करता येणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला आमदार महोदय देखील आले, सर्व आमचे अधिकारी आले, आपले महिला बचत गट आले, त्यांचे देखील मी आभार मानतो, जेणेकरून परत आभार मानायची आवश्यकता पडणार नाही. आणि माझ्याकडे काही पदाधिकारी कुमार केतकर साहेबांचे येत आहेत, मला त्यांच्या त्यांना अटेंड करायचं, त्यामुळे थोडं लवकर जायचं आहे. तर या सर्वांना या एक मे पर्यंतच्या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि वर्षभर असे आपण कार्यक्रम राबवू अशी ग्वाही आमदार महोदयांना या प्रसंगी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
धन्यवाद सर. आज आपण उपस्थित यासाठी राहिलेलो आहे, आपल्या शिरपारक नगरीतील चक्रेश्वर तलाव साफसफाईचे प्रयोजन करण्यात आलेले आहे, तर आपण सुरुवात करूया यासाठी.
काय माझी वसुंधरा अंतर्गत अं, काय सांगाल?
आज जागतिक वसुंधरा दिवस आहे. हा दिवस आज बावीस तारखेपासून तर एक मे पर्यंत हा आप सर्वच महापालिकेतर्फे साजरा करण्यात आहे. तसं आपल्या वसई विरार महापालिकेतर्फे साजरा करण्यात येणार आहे. इथे दोन पथनाट्य चांगली झाली लोकांमध्ये जागृती येण्यासाठी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पृथ्वीला आई समान आपण मानतो. जशी आपण आईची काळजी घेतो तसं पृथ्वीची काळजी घेतली पाहिजे. अमेरिकेत आत्ता चालू झालं, पण आपल्याकडे पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष अशा प्रकारे काळजी घेतली जाते. वृक्ष लावले पाहिजेत, जी तळी आहेत ती स्वच्छ ठेवली पाहिजेत. इथे जो ग्रामीण भाग आहे इथे बावखलं होती जुनी, ते होल्डिंग पॉईंट म्हणून पाणी, तिथलं पाणी साचलं पाहिजे, पाणी स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि आपली जी भारतीय झाडं आहेत, पूर्वी बकुळीची झाडं असतील, आंब्याची मोठी मोठी झाडं असतील, अशा मोठे मोठे झाडं ही चांगल्या प्रकारे ही आपल्या इथे स्थानिक झाडं लावली पाहिजेत आणि ह्या पृथ्वीचा समतोल राहिला पाहिजे. एका बाजूला ग्लोबल वॉर्मिंगमुळे जग हैराण होत आहे, त्यामुळे आपणही आधी याचा अवेअरनेस केला पाहिजे. प्लास्टिक मुक्त आपला हा महापालिका क्षेत्र आपलं झालं पाहिजे, यासाठी या संदर्भात मी बोललो. आयुक्तांनाही सांगितलं की दक्षिणेकडे एक दोन राज्यात मी बघितलं की ह्याच्या पिशव्या दहा रुपयामध्ये त्यांना पिशव्या म्हणतात, कापडी पिशव्या, तशा आपल्याला काय देता येतील का, तशा मशीन लावता येतील का? लोकांमध्ये जनजागृती करून जे कचरा वाटतं तिकडे फेकलं जातं, कचऱ्याचं जे वर्गीकरण नीट होत नाही ते कशा प्रकारे केलं पाहिजे. अशा प्रकारे जलप्रदूषण, वायू प्रदूषण आणि ही स्वच्छता या तिन्ही गोष्टीवरती आपल्याला काम करावं लागेल. आमचे पालकमंत्री, या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेबांनी प्रत्येक महापालिका क्षेत्रामध्ये कमीत कमी पाच हजार ही बकुळीची झाडं लावण्याचे सांगितलं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे सावली, चांगल्या प्रकारे वातावरण, एक चांगलं वातावरण या भागामध्ये होईल. आणि अशा प्रकारे महापालिकेने एक टार्गेट ठेवलं आहे की मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करायची, त्यांनाही आम्ही आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मदत करू. आणि आपला हा परिसर आहे, आपला पश्चिमेचा परिसर आहे, तर जिथे मोठ्या प्रमाणात झाडं आहेत, बागा आहेत, केळीच्या बागा आहेत, नारळा पोपळीच्या बागा आहेत, त्याही ऑक्सिजन देण्याचं काम करतात. म्हणजे खरं म्हणजे आमचे दुष्काळ साहेब सांगायचे, म्हणजे दुसरे हे फुफ्फुस आहेत. ह्या शहराला जो ऑक्सिजन येतो, पश्चिमेकडून पूर्वेकडे जो ऑक्सिजन येतो त्या अशा भागातून येतो. त्यामुळे झाडाची काळजी घेतली पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे. त्यानिमित्त आजचा कार्यक्रम होता, महापालिकेने कार्यक्रम तो ठेवलेला होता. कार्यक्रम अतिशय चांगला झाला आणि आपणही ह्याच आठ दिवसामध्ये हा दिवस साजरा न करता तीनशे पासष्ट दिवस वसुंधरा दिवस या आपल्या भारत धरतीची, या आपल्या जमिनीची, आपल्या आईची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे, एक झाड तरी आपण लावलं पाहिजे. यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशा निमित्त मी आवाहन करेन. धन्यवाद.
साहेब कुठे होते? साहेब
मॅडम.
महाराष्ट्र नानाचे बदले आलं. फुल.